आपलं वाईट करणारे बाकी कोणी नसतात. माणूस म्हणतं जग जग नाव ठेवतं, असं करतं तसं करतं. जगाचं ना आपलं काहीच दुश्मनी नसती. आपलं वाईट करणारे फक्त आपल्या जवळचीच असतात, ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो, आपले नातेवाईक किंवा मित्रमैत्रिणी किंवा असं जे आपल्यावर म्हणजे ज्यांना आपलं म्हणजे प्रगती बघवत नाही, अशीच आपल्याला नावं ठेवत असतात. नाहीतर बघा, आपण आपलं आणि जगाचं काय एवढं म्हणजे वैर करायचं काहीच काम नाही. जगाला कशाला नावं ठेवायचं ना. फेस टू फेस कुणाला काय हे करायचं असलं ना, बरं आपण म्हणतो नातेवाईक आपल्याला ज्यावेळेस आपल्याला खरंच आपल्याला लाईफमध्ये अडचणी प्रॉब्लेम्स येतात त्यावेळेस म्हणतात का की बाई तू कशाला करते, आम्ही आहोत ना. फक्त मापं काढायला येतात, हिनं असं केलं, ही अशी करती, ही इकडे हिंडती, ही इकडे फिरती.